दक्षिण मध्य रेल्वेचे जनरल मॅनेजर अरुण कुमार जैन अकोला येथे निरीक्षण करण्याकरिता आले असता त्यांना अकोट रेल्वे स्टेशन समोरील जेतवन नगरवासियांनी ओव्हर ब्रिज व रस्त्यासंदर्भात निवेदन दिले. गेल्या अनेक वर्षांपासून जेतवन नगरीतील नागरिकांना लोहमार्ग ओलांडल्याशिवाय कुठलाच पर्याय नाही. अनेक वेळा रेल्वे विभागाचे वरिष्ठ अधिकारी अकोट रेल्वे स्टेशन व परिसराचे निरीक्षण करण्याकरिता आलेत. प्रत्येक वेळी जेतवन नगरवासियांनी ओव्हर ब्रिज व रस्त्यासंदर्भात रेल्वे प्रशासनाला मागणी केली, परंतु या संदर्भात तोडगा निघाला नाही. त्यामुळे नुकतेच पाच फेब्रुवारी रोजी दक्षिण मध्य रेल्वेचे जनरल मॅनेजर अरुण कुमार जैन अकोला विभागाचे निरीक्षक करण्याकरिता आले असता त्यांना जेतवन नगरातील नागरिकांनी स्मरणपत्र दिले. जेतवन नगरातील नागरिकांनी ओव्हरब्रिज व रस्ता उपलब्ध करून देण्याची मागणी केली. सदर निवेदन देतेवेळी दिनेश घोडेस्वार, सिद्धार्थ ढगे, संतोष भवीर, अरविंद तेलगोटे, संजय खडसे, उमेश तेलगोटे, प्रवीण वानखडे, बबन काशिदे यांच्यासहित जेतवन नगरमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.